मनसेचं इंजिन पिंपरी चिंचवडमध्ये का लागलं घसरू, मग महापालिका निवडणुकीत काय होणार? ही गळती रोखून अस्तित्व टिकवण्याचं मनसेच्या शहराध्यक्षांपुढं आहे मोठं आव्हान. भाजप शहराध्यक्ष झाल्यानंतर शत्रुघ्न काटे यांनी 1.75 महिन्यातच आपला पहिल्यांदा पक्षात प्रवेश घडवून आणला, त्यामुळं त्याची चर्चा झाली. परिणामी भाजप सुखावली, दुसरीकडं मनसे मात्र दुखावली, कारण त्यांचा संपूर्ण कायदा विभाग हा भाजपमध्ये गेला, त्यातून त्यांना मोठा धक्का बसला. सुरू झालेली ही गळती रोखत अस्तित्व टिकवण्यासाठी मोठं आव्हान आता त्यांचे शहराध्यक्ष सचिन चिखले यांच्यासमोर उभं राहिलं आहे. मनसेचं इंजिन शहरात आता का घसरू लागलं आहे याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी उत्तम कुटे आणि आपण पाहत आहात आपलाआवाज. मनपा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच इन्कमिंग सुरू झाल्यानं शहर भाजपमध्ये आनंदाचं वातावरण आहे, कारण त्यातून त्यांना पुन्हा स्वबळावर पिंपरी चिंचवड महापालिकेत सत्तेत येण्याच्या त्यांच्या निश्चयाला मोठं बळ मिळालं आहे. तर या पक्षांतरामुळं मनसेचं बळ मात्र गळालं आहे, ते कमी झालं आहे, त्यामुळं त्यांची चिंता वाढली आहे. त्यांचं शहराध्यक्ष सचिन चिखले यांची पक्षावर तथा संघटनेवर पकड नाही किंवा ती घसरली आहे, ती कमी झाली आहे, अशी चर्चा ही कालच्या त्यांच्या पक्ष सोडण्याच्या काही कार्यकर्त्यांच्या पक्ष सोडल्यामुळं सुरू झाली आहे. तर अशी आणखी गळती होणार नाही याची काळजी मात्र आता त्यांना घ्यावी लागणार आहे, कारण त्यातून त्यांना एकाचे 5 नगरसेवक करायचे हा जो काही निश्चय आहे त्याला धक्का पोचतोय. पुन्हा भविष्यात असं एखादं आणखी पक्षांतर झालं किंवा मनसे सोडून काही कार्यकर्ते इतर कुठल्याही भाजप म्हणा किंवा कुठल्याही पक्षात गेले तर एकाचे 5 सोडा, परंतु आहे ती एक जागा नगरसेवकाची टिकवणंसुद्धा त्यांना अवघड जाणार आहे. मनसे व त्यातही त्यांचे प्रमुख राज ठाकरे यांचा ओसरत चाललेला करिश्मा हे त्यांच्या पक्षाच्या गळतीचं एक मुख्य कारण म्हणता येईल. तसंच सध्या सत्ता तिकडं काही जण, त्यामुळं काही मंडळी पक्ष सोडत आहेत. राजकीय भवितव्य लक्षात घेऊन काही मंडळी पक्षांतर करत आहेत. राज आणि उद्धव हे भाऊ नुकतेच एकत्र आले. मराठी हिंदी सक्ती विरोधातला जो काही विषय पहिलीपासून हिंदी शिकवण्याचा ह्या दोघांनी संयुक्तपणे मोर्चा काढू असा इशारा दिल्यामुळं राज्य सरकारला तो मागं घ्यावा लागला. त्यामुळं या दोघा बंधूंनी त्याचा विजयी जल्लोष केला. 5 तारखेला त्यांनी मुंबईत मेळावा घेतला. त्यानिमित्ताने 19 वर्ष वेगवेगळ्या वाटेवरून वाटचाल करणारे ठाकरे बंधू म्हणजे राज आणि उद्धव हे एकत्र आले. त्यानंतर मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे दोन्ही राजकीय पक्षसुद्धा एकत्र येणार का अशी चर्चा सुरू झाली. कारण त्यासाठी स्वतः मोठे असूनही उद्धव ठाकरेंनी एक पाऊल मागे घेत टाळीसाठी राज ठाकरेंपुढे हात दिला आहे. मात्र ते त्याच्यावर टाळी देतात का याविषयी शंका आहे. दरम्यान या युतीविषयी किंवा दोन्ही पक्ष एकत्र येतात की नाही याविषयी खाली कुणीही पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भाष्य करू नये अशी सक्त ताकीद राज ठाकरे यांनी दिली आहे. त्यामुळं काय झालं की काही कार्यकर्ते संभ्रमित झालेत, त्यांच्या सैरभैर झालेत. आपलं भवितव्य पक्षात आता राहतंय की नाही, उरतंय की नाही यातून आता ते पक्ष सोडू लागलेत. कालचं जे काही मनसेतून भाजपमध्ये काही मंडळी गेली ही त्यातूनच गेलेली आहेत. राज्यात 13वरून मनसेच्या आमदारांची संख्या गेल्यावेळी 0वर आली. ती पिंपरी चिंचवडमध्ये नगरसेवकांची संख्याही 5 होती, तीसुद्धा 2017ला 1 आली. आता पुन्हा त्यांना 1चे 5 करायचे आहेत, परंतु आत्ता ते त्यांच्यापुढे खूप मोठं आव्हान आहे. कारण कालच नाही तर आणखी अशी संभाव्य गळती लागेल हे त्यांना भीती सतावते आहे. कालच्या पक्षांतरानं तर त्यांच्या या 1च्या 5 करण्याला मोठा सुरुंग लागला आहे. त्यांची ताकद कमी झाली, आता ती टिकवण्याचं मोठं आव्हान शहराध्यक्ष सचिन चिखले यांच्या पुढं आहे. हे शिवधनुष्य त्यांना पेलायचं आहे. 1चे 5 सोडा, किमान स्वतःला तरी निवडून येऊन दाखवण्याचं मोठं आव्हान हे चिखलेंसमोर आहे. ते त्यांचं इंजिन आणखी घसरणार नाही याची त्यांना काळजी घ्यावी लागणार आहे. मनसेची ही गळती रोखली जाणार का, त्यांचे एकाचे पाच होणार का, हे येत्या काही महिन्यातच होणाऱ्या महापालिका निवडणुकीतून स्पष्ट होणार आहे. परंतु प्रेक्षक हो, तुम्हाला काय वाटतं, मनसेची ही गळती सुरू राहील का, त्यांचे एकाचे पाच होईल का, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. मनसेचं आत्ताच घसरू लागलेलं इंजिन पुन्हा रुळावर येईल का, याविषयीच्याही प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कळवा. आम्ही तुमची त्याच्यासाठी वाट पाहत आहोत. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा एक असाच विषय घेऊन लगेच भेटू. धन्यवाद.